वादळी पावसाने केळी उत्पादक शेतकऱ्यांना मोठा फटका. भडगाव तालुक्यात अकरा जून रोजी रात्री झालेल्या वादळी पावसामुळे केळी उत्पादकांचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले असून केळीचे खोड घडासह खाली कोसळल्याने घुसर्डी, लोण बांबरूड, बोंडगाव, वाडे, गुढे, कनाशी, बासर, शिवणी परिसरात मोठ्या प्रमाणात नुकसान झाले आहे. शेतकऱ्यांकडून त्वरित शासकीय पंचनामाची मागणी होत आहे. गेल्या महिन्यापासून केळीच्या भावात चांगल्या प्रमाणात वाढ झाल्याने शेतकरी समाधानी होता, मात्र बळीराजाची एकाच रात्रीत स्वप्नभंग झाल्याने झाल्याने ऐन तोंडाशी आलेला घास निसर्गाने हिरावून नेल्याने शेतकऱ्याचे फार मोठं मोठे नुकसान झाले आहे. सतीश पाटील, Divya Maharashtra News, Bhadgaon.
घुसर्डी येथे समाधान जगन्नाथ पाटील यांच्या शेतात खूप मोठ्या प्रमाणात नुकसान झालेलं आहे. तरी शासनाने लवकरात लवकर पंचनाम्याचे आदेश द्यावे हीच विनंती करतो की लवकरात लवकर मदत ही पूर्णपणे द्यावी हीच अपेक्षा आहे शासनाकडं. आणि घुसर्डी येथे पूर्ण टोटल गावात सगळ्या शेतकऱ्या बंधूंचे नुकसान झालेलं आहे, एवढी विनंती आहे.